जगामध्ये काही ठिकाणं अशी असतात की त्यांच्या महात्म्यानं आपण अचंबित तर होतोच, पण श्रद्धा व भक्तीच्या या अनोख्या संगमातून प्राप्त झालेल्या सुखाने उत्तरायी होणाऱ्या भाविक भक्तांच्या श्रद्धेनं ह्या महिम्याची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. अपत्यप्राप्ती, संतानप्राप्तीचा नवस पूर्ण करणारी महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील वडाळीभोई या शहरानजीक खडक ओझर या छोट्याशा गावी विनिता नदीच्या तीरी वसलेल्या केद्राई मातेच्या दर्शनासाठी म्हणूनच हजारो भाविक येथे रोज भेट देतात. इतकेच नव्हे, मातेच्या पवित्र कुंडात स्नान करून माता केदराईचे दर्शन घेत नवस केल्यानंतर पुन्हा नवस प्राप्ती पूर्ण झाल्यानंतर आपल्या तानुल्यासह बाळाचे जाऊळ प्रसाद मातेला अर्पण करून नवसपूर्ती करण्यासाठी सहपरिवार मातेच्या चरणी लीन होणारे भाविक भक्त आपल्याला केद्राई मातेच्या मनोवांछित फल देणाऱ्या महात्म्याची प्रचिती देतात. अत्यंत पारंपरिक पद्धतीनं मातेचा आणि मातेच्या महात्म्याला नतमस्तक होऊन वंदन करणारे हे भाविक पारंपरिक पद्धतीनं नवसाची पूर्ती करताना दिसून येतात. केद्राई मातेच्या प्राचीनतेची महती सांगणाऱ्या दोन कथा प्रसिद्ध आहेत. जटायूने श्रीरामास दंडक अरण्यात सांगितलेल्या कथेनुसार विनिता नदीच्या तीर्थात स्नान करून केद्राई मातेचे मनोभावे दर्शन घेतल्यानंतर तेथे शिवलिंगाची पूजा करून सती अंशाची आराधना केल्यानंतर विनतास दोन तर कद्रूला एक हजार पुत्रांची प्राप्ती झाल्याची कथा प्रसिद्ध आहे. दुसऱ्या एका कथेनुसार शंकर पार्वती व पुत्र गणेश व कार्तिकेय यांच्या सानिध्याची असून केद्राई मातेच्या मनोभावे दर्शनाने व पवित्र तीर्थकुंडावर स्नान करून गोमुखाचे दर्शन घेऊन मनोभावे नवस व वस्त्रदान केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा, विशेषतः अपत्य प्राप्तीचे सुख प्राप्त होत असल्याची आख्यायिका आहे.
मंदिराचा गाभा छोटा असला तरी तो एका आगळ्या वेगळ्या दिव्यत्वाची प्रचिती आपल्याला देतो.
मंदिरामध्ये जाण्याचा हा अतिशय अरुंद असा रस्ता आहे, ज्यावेळी ज्यामध्ये एका वेळी फक्त एक जण जाऊ शकतो किंवा एक जण बाहेर येऊ शकतो. त्यामुळे येथे काळजीपूर्वक मंदिरामध्ये प्रवेश करणं आवश्यक असतं.
केद्राई मातेचं हे वैशिष्ट्यपूर्ण रूप, माता केदराईचं दर्शन आपण या ठिकाणी घेत आहोत. केद्राई मातेचं दर्शन झाल्यानंतर बाहेरच्या मंदिरामध्ये मातेच्या चरणी विविध प्रकारचे नैवेद्य ठेवण्याचा त्यांची प्रथा आहे. विशेष म्हणजे नवसपूर्ती झाल्यानंतर जावळांचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. हे ते पवित्र कुंड आहे ज्या ठिकाणी मनोभावे स्नान केल्यानंतर केद्राई मातेचे दर्शन घेऊन मनोवांछित फल भक्तांना प्राप्त होत असल्याची आख्यायिका आहे. नवसाची पूर्ती झाल्यानंतर या ठिकाणी बोकडबळी देण्याची किंवा पुरणपोळीचा नैवेद्य देण्याची प्रथा आहे. दर मंगळवारी व शुक्रवारी येथे हजारोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी, नवसपूर्तीसाठी आणि मातेच्या चरणी विनंती करण्यासाठी उपस्थित होताना दिसून येतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. माता केदराईचे दर्शन अवश्य घेऊन मनोवांछित फल प्राप्त करा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.